असे संत महंत जर जन्माला आले तर त्यांच्या प्रेतयात्राचा काय महिमा वर्णन करू. जो आईबापाची प्रेतयात्रा काढतो, जो साधूची गुरुची प्रेतयात्रा काढतो, त्याच्या पुण्याला शेवटचा ठेवाया तेव्हा गीतापर्यंत पण ते दहा दिवसाच्या पर्यंत तुम्हाला अधिकार द्यावा. तिथपर्यंत जेवढा तुम्हाला उत्सव करायचा, खर्च करायचा, खुशाल करायच्या, बापाचे पाप निघून जातील, तुमच्या आशीर्वादाने तुमच्या पुढे जन्मात काडीला सुद्धा धक्का लागणार नाही. असं शास्त्र भगवंतानी गीतेतून सांगितलं अर्जुनाला. अर्जुना तुझा लाभ कुठे? तुझ्या आई बापाची म्हातारपणाला सेवान प्रेत यात्रा. पूर्वी प्रथा होती की बाप जर गेला तर सगळ्या मुली बाई जवळ बसायच्या आनंदाने, सोडा बाबा देह, आणि त्यांच्या हात त्या पोत्यात घालायचे प्रदान केलं का? एक पोत्याभर गावात एवढी हात घालायचे ते दाणी गाय गाय गरीबाला, तर त्यांचे सगळे असले नसले दोष त्या दाण्यात निघून जात. नाहीतर मग तिजोरीतून एवढं परत भर जमीला भर खुर्दा आणलं तर ओधवीत आहे. अशी प्रेतयात्रा व्हायला पाहिजे, तेव्हा पुण्याचा साठा होतो.